Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
अहमदनगर जिल्ह्यातील बेलवंडी गावात सहाशे अठरा एकरमध्ये उभारली जाणार उद्योगनगरी. मुंबई येथे राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीत अहमदनगर जिल्ह्याच्या दृष्टीने महत्त्वाची बैठक संपन्न झाली. यावेळी जिल्ह्यातील बेलवंडी तालुका श्रीगोंदा येथील शेती महामंडळाच्या सहाशे अठरा एकर जमिनीवर एम I D C उभारण्याला तत्वतः मान्यता देण्यात आली आहे. सदर एम I D सीच्या आराखड्यासंदर्भात पाहणी आणि सर्वेक्षण लवकरात लवकर पूर्ण करून त्या संबंधित सर्व कामे कालमर्यादेत करण्यात यावीत, असे निर्देश महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी अधिकाऱ्यांना दिले. एम I D C सुरू करण्यासंदर्भात मोजणीचा अहवाल मागविण्यात आला आहे, तर पुढील प्रक्रियेस गती देण्यात येणार असून तात्काळ हे काम पूर्ण करण्यात येणार असल्याची माहिती उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिली. तसेच जिल्हाधिकाऱ्यांनी आजच उद्योग विभागाकडे विनंती प्रस्ताव सादर करावा, असेही त्यांनी यावेळी सांगितले. श्रीगोंदा तालुक्यातील बेलवंडी फार्म येथे शेती महामंडळाची मौजे पर्वतवाडी येथील महादेववाडी येथील सहाशे अठरा एकर जमीन उद्योग विभागाला देण्याची तत्वतः मान्यता देण्यात आली. या एम I D सीकरिता खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील आणि माजी मंत्री आमदार बबनराव पाचपुते यांनी पाठपुरावा केला होता. उद्योगनगरीसाठी जमीन दिल्याने खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांचे आभार व्यक्त केले. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.